दाल बाटी चूरमा.
उन्हाळा स्टार्ट झालेला आहे तर म्हटलं चला आता घरामध्ये थोडंसं ग्रीन प्लांट वगैरे ठेवावेत, जेणेकरून डोळ्यांनाही छान वाटेल, थोडा थंडावा पण वाटेल आणि थोडंसं डेकोरमध्ये काहीतरी ॲडिशन होईल. म्हणून मी या संडेला क्लिनिंग वगैरे केलं बेसिक आणि त्यानंतर थोडेसे काही माझे बाहेर ठेवलेले प्लांट्स होते ते मी घरामध्ये घेऊन आले. त्यामध्ये मनी प्लांट आणि अरेका पाम. त्यानंतर मार्केटमधनं काही फ्रूट्स वगैरे आणले होते. आता हे बघा, उन्हाळा सुरू होतोय तर आपण फ्रूट्स वगैरे हे आपल्याला प्रचंड खायला आवडतात आणि ते छानही असतात, पण ते खाण्याआधी आपण त्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जसे आंबे आपल्याला खूप जास्त आवडतात, पण ते आंबे खाण्याची पद्धत आहे, म्हणजे बाजारातून आणल्या आणल्या ते जे आंबे आहे आपल्याला माठाच्या पाण्यामध्ये भिजत टाकायचे आहेत चार ते पाच तासासाठी आणि त्यानंतरच खायचं आहे, जेणेकरून त्यामधली उष्णता जी आहे ती बाहेर पडेल आणि नंतर त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आता द्राक्ष आणली, द्राक्ष जी आहेत ती खूप पावडर मारलेली असते, त्याच्यावर केमिकल फर्टिलायझर्स वगैरे यूज केलेले असतात. तर मी युजली काय करते की बेकिंग सोडा म टाकते पाण्यामध्ये आणि ते स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून त्याच्यावरचं जे केमिकल फर्टिलायझर्स आहे ते सगळं निघून जातं आणि स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घेते. तर अशा प्रकारे आपण फळं खाताना थोडीफार काही फळांची काळजी घ्यायची असते. जी फळं आपल्याला सालासकट खायची असतात ती अशी स्वच्छ धुवून घेतली.
चलो मिश्का एंड पापा उठो उठो, happy Sunday and good morning.
Happy Sunday mamma.
चलो उठो, ब्रेकफास्ट करना है.
ब्रेकफास्ट में क्या है? पोहे?
यस, पोहा बनाऊंगी.
और लंच में?
लंच में बनाऊंगी आज मैं दाल बाटी और चूरमा.
ये दाल बाटी चूरमा, दाल बाटी चूरमा, दाल बाटी कैसे खाओगे?
ये
दाल बाटी
चूर के खाओगे? वाह मिश्का, मिश्का को सब पता है कैसे खाते हैं ना. चलो फिर बनाते हैं आज दाल बाटी.
यस.
तर दाल बाटी जी आहे ना ही आमच्या इथे सगळ्यांना खूप प्रचंड आवडते आणि खूप इझिली बनते. असं वाटतं खूप हेवी जेवण केलं आहे, काहीतरी वेगळं केलं आहे, पण बनवायला तेवढंच सोपं असतं. तर या ठिकाणी मी वेगवेगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. जी डा दालबाटीची डाळ जी बनवत असतो ती फक्त आपण तुरीची डाळ नाही, तर त्यामध्ये आपली तुरीची, मुगाची, थोडीशी हरभऱ्याची, मसूरची डाळ, हे सगळ्या डाळी थोड्या थोड्या घ्यायच्या, एकत्र करायच्या असतात आणि त्यानंतर त्याचं वरण बनवायचं असतं. ते खूप टेस्टी लागतं आणि छान लागतं. तर त्या थोड्या थोड्या मी डाळी घेतलेल्या आहे, साधारण अर्धा अर्धा कप घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यामध्ये पाणी टाकलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडं भिजत पण ठेवू शकता आणि त्यामध्ये फक्त हळद टाकायची आहे आणि कुकरला शिट्टी काढून घ्यायची आहे. छान भिज छान शिजवून घ्यायची आहे.
आता मी ठेवून दिलेलं आहे कुकर गॅसवर. तर बघा वरती मिश्का आणि विवेक हे यांची वरती बैठक बसलेली होती, मग ते खेळत होते आणि त्यांच्यासोबत मी थोडा वेळ जाऊन आले आणि मग त्यानंतर पुन्हा किचनमध्ये आले. तर किचनमध्ये मी आता बाटीचं जे पीठ आहे ते मळून घ्यायला सुरुवात केली. तर युज्वली बाटीचं पीठसुद्धा दळून आणतात, पण ते जर नसेल तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा रवा टाकायचा आणि थोडंसं अजून थोडासा क्रिस्पीनेस त्यामध्ये यायला पाहिजे म्हणून मी मक्याचं पीठ पण त्यामध्ये टाकते. ओवा टाकला, मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे मोवन म्हणून. तूप टाकल्यानंतर ते अतिशय छान आणि टेस्टी होते ज्यावेळेस ती बाटी शेकली जाते. तर मी सकाळीच पण <coughs> बनवलेलं होतं, तर त्यामुळे ते पनीरचं जे पाणी होतं त्या पाण्यातच मी ही कणिक भिजवली आहे. तुम्ही साध्या पाण्यामध्ये भिजवा. आणि जी कणिक आहे ती भिजवून झाली बाटीचं पीठ आणि ते रेस्ट करण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत मी कांदा, टोमॅटर, लसूण, मिरची हे सगळं चिरून ठेवलं जेणेकरून वरणाला तडका देता येईल. आता त्या बाटी बघा अगदी सिंपल आहे बनवण्यासाठी. एक गोळा घ्यायचा, थोडं आतमध्ये तेल लावायचं आणि आतमध्ये तिला जे आहे ना तिला बांधत जायचं आहे आणि अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या बाटी ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहे. तर बाटी तुम्ही माझ्याकडे हे ओव्हन आहे बाटीचं, त्यामध्ये मी ठेवते. जर हे तुमच्याकडे नसेल तर कढई घ्यायची आहे. कढईमध्ये खाली थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यावर एक स्टँड ठेवायचं आणि त्यावर प्लेट ठेवायची, त्यामध्ये तुम्ही बाटी ठेवायची आहे. त्या पद्धतीने पण तुम्ही शेकू शकता. तर हे बाटी मी नेहमी करते, त्यामुळे हे ओव्हन घेतलेलं आहे. तर यामध्ये बाटी खूप छान शेकून निघते आणि खूप छान आणि टेस्टी लागते. तर बाटी होते तोपर्यंत आपण इकडे वरण जे आहे ते बनवून घेऊयात बाटीसाठी लागणारं. तर लसूण, मिरची, अद्रक <clears throat> यांची पेस्ट करून घ्यायची आहे आणि तेलामध्ये जिरं मोहरी तडतडलं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतला त्यानंतर मग त्यामध्ये जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट होती मी ती टाकली आहे. मिरची तुम्हाला हवी तेवढा तिखटपणा लागेल तेवढी तुम्ही जास्त टाकू शकता. मी एकच मिरची टाकलेली आणि टोमॅटो टाकलेला. तर टोमॅटो आपल्याला चांगलं त्याच्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपले बेसिक मसाले जे आहेत हळद, तिखट, <clears throat> गरम मसाला, धणे पावडर हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनटं ते छान हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. ते चांगलं शिजलं की त्यामध्ये आपल्याला वरण टाकायचं आहे. अतिशय सिंपल आणि सोपं वरणाची पद्धत आहे. कुठलेही असं काही खूप मोठं किंवा काही नाही आहे, साधं सिंपल आहे वरण, पण खूप छान टेस्टी होतं ज्या प्रकारे आपण ते खूप सगळ्या डाळींनी बनवलेलं असतं त्यामुळे. आणि यामध्ये थोडंसं गोड आंबट पण बनवतात, त्यामुळे ह्यामध्ये आपण थोडंसं चिंचेचा गर असतो तो टाकणार आहोत.
चिंच भिजत टाकलेली होती मी, तर तो पूर्ण चिंचेचा गर टाकला आणि गूळ टाकायचा आहे, गुळाचा खडा टाकायचा आहे. आता त्यामध्ये काही बाटी झालेल्या होत्या बनवून, तर भूक पण खूप लागली होती, त्यामुळे जसं जसं बाटी झाल्या तसं मी एक दोन बाटी काढून घेतल्या. आता ह्या बाटी ज्या चुरमा बनवायचा आहे तर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं थोडंसं जाडसर, आणि एका पॅनमध्ये तूप घेऊन सगळे आपले हे जे मेवे असतात ते परतून घ्यायचे. ते परतून घेतल्यानंतर आपण जे बाटीचा चुरा केलेला असतो तो टाकायचा, तो पण छान तुपामध्ये परतून घ्यायचा एक ते दोन मिनटं. आता या ठिकाणी बघा आपलं वरण पण बनवून झालेलं आहे, अतिशय छान. कोथिंबीर <laughs> नव्हती माझ्याकडे त्यामुळे टाकली नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. तर आपला जो बाटीचा चुरा आहे तो छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण साखर मिक्स करायची आहे. मी गूळ मिक्स करत असते पण यावेळेस मी साखर मिक्स केली आहे, गूळ पण छान लागतो त्यामध्ये. तर साखर ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, पावडर करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये मिक्स करायची. वरतून थोडे दोन ते तीन चमचे पुन्हा तूप टाकायचं आहे बाटीला. हे बघा थोडासा तुपाचा वापर जास्त होतो त्यामुळेच ती अतिशय छान आणि स्वादिष्ट अशी लागते आणि पचनासाठी पण आपल्याला चांगली लागते. तर अशा प्रकारे बाटी ज्या आहे त्या खूप छान झालेल्या आहे, वरतून अशा क्रिस्पी झालेल्या आहेत, आतमधनं नरम मुलायम अशी बाटी झालेली आहे. नक्की संडेच्या दिवशी किंवा तुम्हाला कधी असं वाटलं की स्वयंपाक पोळ्या <laughs> नाही करायच्या आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही बाटीही बनवू शकतात, खूप छान आणि टेस्टी लागते. तुपामध्ये मस्तपैकी तिला बुडवून घ्यायची आहे, पूर्ण स्विमिंग करून द्यायचं तिला व्यवस्थित आणि मस्तपैकी गरमागरम बाटी स सर्व करायची. वरण घेतलं आहे, चुरमा घेतला आहे, तोंडी लावायला कांदा मिरची तुम्हाला काही लागत असेल तर ते घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मस्तपैकी दाल बाटीचा आस्वाद घ्यायचा आहे. तर डाळ बाटी वगैरे आमचं सगळं खाऊन झाल्यावर रेस्ट केल्यानंतर संध्याकाळी आमच्या इथे शिवरात्रीचा मेळा अजूनही सुरू आहे, लागलेला आहे, तर आम्ही तिकडे पण गेलेलो, तिकडे एन्जॉय केला थोडा वेळ आणि मग बस घरी आलो. तर अशा प्रकारे आमचा संडे गेला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.